नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे अर्जुन हा चैतन्यसोबत बोलत असतो. त्यावेळी चैतन्य म्हणतो, तू एक काम कर ना, कुसुमताईंना फोन लावा आणि सगळं काही सांग. त्यावेळेस लगेचच इकडे अर्जुन म्हणतो, कुसुमला जर मी फोन लावला ना तर त्या तिला पनवेलमधून काय महाराष्ट्राच्याच बाहेर घेऊन जातील, सगळं काही अवघड होईल. तर इकडे लगेच चैतन्य आणि अर्जुन सायलीला घेण्यासाठी कुसुमच्या घरी आलेले असतात. त्यावेळेस कुसुम त्या अर्जुनला म्हणते, तुम्ही सायलीला घेऊन जाऊ शकत नाही. त्यावेळेस लगेच अर्जुन चिडतो आणि म्हणतो, मी तुम्हाला माझा पुरावा दाखवल, त्यामुळे मला सायलीला इथून घेऊन जाणंच गरजेचं आहे. त्यावेळेस लगेच तो चैतन्याला म्हणतो, आपल्याकडे काय पुरावा आहे तो दाखव, म्हणजे यांना कळेल की मी सायलीला कोणत्या अधिकाऱ्याने घेऊन चाललो आहे. म्हणजेच आता सायलीला घरी नेण्यासाठी इकडे अर्जुन पार एडापिसा झालेला असतो. आणि आता खरोखरच ठोस पुरावा बघितल्यानंतर सायली ही अर्जुनच्या घरी परत जाईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.